मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आयपीएलच्या प्लेऑफमध्ये पोहोचतील का? फायनल जिंकतील का? ए साला कप दे नमदे होईल का यावर्षी त्यांचं? तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी 8 सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये 7 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे फक्त 2 पॉईंट आहेत आणि त्यांचे सामने राहिलेत 6. तर 6च्या 7 सामने जिंकून रॉयल चॅलेंजर्स आणखीनसुद्धा प्लेऑफमध्ये पोहोचू शकते, हे लॉजिक आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आतापर्यंत सर्व टीमांचे निम्मे निम्मे सामने झाले आहेत आणि त्यांचे थोडे स्पष्ट झाले कोण कुठे जाणार, कोण पॉईंट टेबलमध्ये जाणार आणि कोण बाहेर होणार. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूशी सर्वांना ओढ आहे, तर हे प्लेऑफमध्ये पोहोचू शकतील का? तर मित्रांनो, होय, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू प्लेऑफमध्ये पोहोचू शकतात. त्यांचे सामने राहिलेत अजून 6, ते 6च्या 6 सामने जिंकले तर त्यांचे 14 पॉईंट होतात. तर 14 पॉईंटनुसार सुद्धा टीम क्वालिफाय करतील. सध्या राजस्थान रॉयल्स 14 पॉईंटसह पहिल्या स्थानावर आहे, कोलकाता नाईट रायडर्स दुसऱ्या स्थानावर 10 पॉईंटसह, हैदराबाद तिसऱ्या स्थानावर 10 पॉईंटसह, लखनौ सुपर जायंट्स त्यांचेसुद्धा 10 पॉईंट आहेत, ते चौथ्या स्थानी आहेत. चेन्नई सुपर किंग्स आठव्या स्थानी आहे, सॉरी 8 पॉईंटसह पाचव्या स्थानी आहे आणि गुजरात टायटन्ससुद्धा 8 पॉईंटसह सहाव्या स्थानी आहे. मुंबई इंडियन्स सातव्या स्थानी आहे 6 पॉईंटसह. आठव्या नंबरला आहे दिल्ली कॅपिटल्स, त्यांचेसुद्धा 6 पॉईंट आहेत. नवव्या नंबरला आहे पंजाब किंग्स, 8 सामन्यामध्ये 4 विजय, त्यांचेसुद्धा 4 पॉईंट आहेत. आणि RCB लास्टला आहे, 8 सामन्यामध्ये फक्त एक सामना जिंकला आहे. तर RCBला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी, टॉप 4मध्ये जाण्यासाठी काय करावे लागेल? तर RCBच्या हातात आहे तेवढे RCBला करावे लागेल. RCBच्या हातात हे आहे ती सर्वात प्रथम त्यांना आपले राहिलेले 6 सामने जिंकायचे आहेत. राहिलेल्या 6 सामन्यामध्ये त्यांना विजय प्राप्त करायचा आहे आणि नंतर ज्या टीममध्ये सामना होणार आहे ते त्यांच्या फेवरमध्ये जाणार आहे. आता राजस्थान रॉयल्स आणि KKR हे दोन टीम तर जातील, नंतर त्यांना CSK हरण्याची वाट पाहावी लागणार आहे, लखनौ सुपर जायंट्स हरण्याची वाट पाहावी लागणार आहे आणि दिल्ली कॅपिटल्स हरण्याची वाट पाहावी त्यांना लागणार आहे. तर त्यांच्या फेवरमध्ये या सर्व गोष्टी घडल्या तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर अजूनसुद्धा IPLच्या टॉप 4मध्ये जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आपल्या 6च्या 6 मॅच जिंकेल का आणि टॉप 4मध्ये क्वालिफाय करतील का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.